ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ प्रभाग चारमध्ये दयनीय रस्त्याची अवस्था, सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या पुढाकाराने रस्ता झाला सुरळीत. शिरोळ प्रभाग क्रमांक चार मधील मुख्य रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर या मार्गाने ये जा करणं अत्यंत कठीण झालं होतं. या समस्येवर अनेकदा स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तक्रारी करून देखील त्याची दखल घेण्यात आली नव्हती.
या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्याकडे रस्त्याच्या दुरुस्तीबाबत मदत मागितली. नागरिकांच्या मागणीची तात्काळ दखल घेत संतोष जाधव यांनी स्वतःच्या खर्चातून रस्त्यावर मुरूम टाकण्याचं काम हाती घेतलं. त्यांच्या या सामाजिक पुढाकारामुळे स्थानिक नागरिकांना पावसाळ्यात दिलासा मिळाला असून त्यांच्या या कार्याचं परिसरात कौतुक होत आहे. जिथे प्रशासनाने दुर्लक्ष केलं तिथे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून संतोष जाधव यांनी आपली जबाबदारी पार पाडली. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.